नौसेनेच्या ध्वजावरील परकीय निशाणी पुसून त्यावरती आता छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातील शिवमुद्रा लावण्यात येणार असल्याची घोषणा केली आहे. पंतप्रधान मोदींनी ही घोषणा केली आहे, त्यामुळे त्यांचं सगळीकडे कौतुक होत आहे. भारतीय नौसेना दिनानिमित्त सोमवारी सिंधुदुर्ग येथील नौसेना दलातर्फे आयोजित कार्यक्रमात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी नौसेनेला परकीय गुलामगिरीतून मुक्त केलंय. या निर्णयाचे भारतीय जनता पक्षानं स्वागत केलं असल्याची माहिती भाजपा संभाजीनगर जिल्हा अध्यक्ष संजय खंबायते यांनी एका पत्रकार परिषदेद्वारे दिलेली आहे.
परवा आपल्या देशाचे पंतप्रधान आदरणीय श्री नरेंद्रजी मोदी साहेब यांच्या हस्ते सिंधुदुर्ग येथे छत्रपती शिवरायाचे पुतळ्याचे अनावरण झाले आणि नौसेना दिन हा साजरा करण्यात आला. ज्यांचे आरमार त्यांचा समुद्र या छत्रपती शिवरायाच्या विचाराचे वारसा जपणारे आपले माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब यांचं आपल्या सर्वांच्या वतीने अभिनंदन करण्यासाठी ही आजची पत्रकार परिषद होती. कारण गेल्या भारत स्वातंत्र्य झाल्यानंतर अनेक वर्ष होऊन गेल्यानंतर सुद्धा आपल्या नौसेनेमध्ये जे आहेत, नौसेनेच्या सैनिकांवरती गणवेशामध्ये असतील, ध्वजावर असतील, काही खुणा या आपल्या परकीयांच्या होत्या. या सर्व खुणा, परकीयांच्या खुणा माननीय मोदी साहेब यांनी मिटवून छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचाराने चालणाऱ्या आणि नौसेनेच्या ध्वजावरती छत्रपती शिवाजी महाराजांच्या मुद्रा ही त्यांच्या नवीन मुद्रा त्यांच्या ध्वजावरती लावण्यात आली आहे, त्यांच्या गणवेशावर लावण्यात आली आहे. आणि ज्यामुळे खरं म्हणजे नौसेनेचं जी स्थापना आहे ही खरं म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांनीच केली होती असं माननीय पंतप्रधान मोदी साहेब यांनी सांगितलं आहे. आणि त्यांच्या विचाराला प्रेरणा घेऊन नौसेनेमध्ये काही बदल माननीय मोदी साहेबांनी केले, त्यांच्या गणवेशात केले. आणि त्या दिवशी आपण बघितलं असेल की नौसेनेच्या प्रात्यक्षिकामध्ये सुद्धा एक महिला नौसेना दलमध्ये आपल्या एका तुकडीचं नेतृत्व करत होती. म्हणजे खऱ्या अर्थाने महिला सक्षमीकरणामध्ये सुद्धा आपला भारताला एक पुढं नेण्याचं काम माननीय मोदी साहेबांनी केलं आहे. मी आपण सर्वांच्या वतीने, छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याच्या वतीने माननीय मोदी साहेबांचं खूप खूप असं अभिनंदन करतो आणि ही माहिती जनतेपर्यंत पोहोचावी अशी आपल्याकडून इच्छा व्यक्त करतो. जय हिंद.
Amol Kale, Star Maharashtra news, Chhatrapati Sambhajinagar.